हे बघ, मी तुझ्यासाठी काय घेऊन आलोय.
Wow, flowers! जर तुमचं दुसऱ्या मुलीसोबत लग्न झालं असतं तर तिला पण अशाच फ्लावर्स दिले असते. मला सांगा, एका साईडला तुमची फेवरेट गोष्ट आहे आणि एका साईडला मी आहे, तर तुम्ही काय चूज करणार?
ऑब्व्हियसली तुला.
म्हणजे मी तुमची फेवरेट नाही आहे?
हे प्रभू.
आलेत तुम्ही ऑफिसवरनं?
हो.
शर्टवर एक पण केस नाही. कोण आहे ती टकली?
मला जरा जेवण वाढ ग, बाहेर जायचंय.
जेवण मी वाढते, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं, हो की नाही?
विचार.
तुम्ही तुमच्या ऑफिसमधल्या मॅडमवर लाईन मारणं सोडलं की नाही?
नाही. होय.
म्हणजे ह्या आधी तुम्ही लाईन मारत होता?
आज खूपच चिडली ही. आज तिनं बनवलेलं जेवण कसं पण असू दे, आज मी तिच्या जेवणाची तारीफ करतो, म्हणजे तिला चांगलं वाटेल.
घ्या.
अरे वा, काय जेवण झालंय! भाजी तर एक नंबर आहे. जगात कोणच अशी भाजी बनवू शकत नाही, एवढी टेस्टी झाली.
मला माहीतच होतं, शेजारीने दिली आहे भाजी.